हा नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संजय शिरसाट. बघा टॉप असाच मी जंगलातला माल घ्यायला आलेलो आहे. टॉप अशी बकरी मित्रांनो, तिसऱ्या याच्यावरती छान अशा शेळ्या आहेत मित्रांनो, छान अशा शेळ्या आहेत मित्रांनो, दोन दोन करडाच्या आणि दुधावाल्या आहेत मित्रांनो. हे बघा याच्याखाली दोन करड आहेत, टॉप बच्चे आहेत बघा.
बहुत जबरदस्त। हम्म
छान अशा ब्रेडर कोण लागवड झालेली आहे. तुम्ही रोमन पंच व्हाईट आहे दाबलेली शिंगी जुन्या वंशावळीच्या, ज्यांना कोणाला पाहिजे ना, कानाची लेन छान अशी. मी टेप आणायचं विसरलो मित्रांनो, पण छान अशा बकऱ्या आहेत बघा.
इसको बोलते हैं क्वालिटी।
हा याला म्हणतात मित्रांनो टॉप बीटल. एकदम क्वालिटीवर काम करतो मित्रांनो. आता आपण उगाच काहीच्या काही शेळ्या देत नाही. छान अशा शेळ्या मला जुन्या वंशावळीच्या मित्रांनी मला खूप ऑर्डर दिलेल्या आहेत. पहिले तर मी पाठी देत होतो, पण आता खूप काही अशा शेळ्यांच्या पण ऑर्डर आलेल्या आहेत. तर छान अशा जुन्या वंशावळीच्या शेळ्या पाठी आहेत मित्रांनो. त्या बघा कानाची लेंथ, टॉपच्या अशा फिमेल आहेत मित्रांनो.
हम्म
तुम्हाला एक एक पकडून दाखवतो मित्रांनो मी. हे बघा, हाँ अदन भी देंगे, यो यो भी देखेंगे.
अदंत में अदंत पटिया।
बढ़िया फीमेल तो जिनको इनके बच्चे हैं ना वो तो मेन तो माँ ही दिखाएंगे.
हम्म
हे बघा छान अशा फिमेल आहेत मित्रांनो. पंच बघा, एकदम फेस बघा हिचा, आणि छान असे पातळ चमडीचे आहेत मित्रांनो फिमेल.
हम्म
यांच्या खाली पण दोन दोन करड आहेत मित्रांनो.
ऐसे बना देते हैं इसकी, हाथ में नहीं आएगी। बोलो नागरी।
हे बघा ही एक नागरा कलर मध्ये उंच पाट आहे मित्रांनो, चाळीस चाळीस हाईटची पाट आहे मित्रांनो.
हाँ,
टेप नाही आणला मी, पण अंदाजे सांगू शकतो चाळीसच्या आसपास किंवा थोडीफार एखादा दुसरा इंच इकडे तिकडे राहील. कानाची लेन बघा, पंच बघा, रोमन पंच, शिंग बघा दाबलेली. हे याला म्हणतात बिटलची खासियत. छान अशा पाठी आहेत मित्रांनो, शेळ्या आहेत. हे बघा टॉपच्या फिमेल दाखवतो मी तुम्हाला. छान अशा पाठी आहेत मित्रांनो, बघा छान अशा पाठी आहेत. ह्या मोठ्या मोठ्या साईजच्या फिमेलचे बच्चे आहेत हे सगळे. पहिलं पाठी आहेत मित्रांनो, अजून पाठी आहे, परत बच्चे आहेत मित्रांनो.
कभी भी कभी बीमार नहीं होता।
हे बघा हा हा माल कधी आजारी पडत नाही मित्रांनो, फ्रेश माल एकदम खाता पिता माल आहे. हे बघा पहिलं रूप मित्रांनो, पहिलं रूप आहे मित्रांनो,
हम्म
पहिलं रूप आहे मित्रांनो. हे बघा छान अशी एकदम चमकदार पाठ आहे बघा मित्रांनो. कानाची लेंथ बघा, पंच बघा, व्हाईट आईज बघा, छान अशी एकदम टॉपची पाठ आहे मित्रांनो. आम्हाला फोन पण खूप यायला लागले आणि ऑर्डर खूप येतात मित्रांनो. तर छान असा माल मी शोधून शोधून काढतोय. भाई पण आहे माझ्या संगती, आम्ही दोघं असे जंगलामध्ये जाऊन छान असा चरणारा माल आहे बघा. जुन्या वंशाच्या पिढीच्या शेळ्या आहेत.
चलो।
अरे यार ये पाट आहे बघा, गाभण आहे, तीन महिन्यापर्यंत. हे बघा यायलाच पाठी, चमकदार पाठी आणि छान अशा शेळ्यांची पैदास आहे. हे बघा अशा शेळ्यांची पैदास आहे, टॉपच्या शेळ्या अशांची पैदास आहे. हे बघा शेळ्या, याला म्हणतात क्वालिटी. आणि क्वालिटीवर काम करायचं, त्याच्यामुळे काय आहे ना, त्याच्यात विक्रीला सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा छान अशा पाठी आहेत. हे बघा हे आपला सौदा चालू आहे. हे बघा पाठी, हे बघा काही लागलेले आहेत, काही खाली आहेत. छान अशा पाठी आहेत. हे बघा टॉप क्वालिटीचा माल आहे एकदम आणि एकदम फुल साईजच्या ब्रीडर कडून लागवड झालेली. हो, कानाची लेंथ, छान अशा पाठी आहेत. हे बघा, हे बघा छान अशी पाठ आहे बघा. करड आहेत परत काही, बराचसा माल आहे तिथं. काही शेळ्या पण आहेत, आपण शेळ्या पण डोकं लढवतोय यायला. तुम्हाला नसेल लागत तर मी शेळ्या मी स्वतः घेईन. दोन दोन करडावल्या आहेत, कारण की मला शेळ्यांच्या मागण्या आलेल्या आहेत. छान अशा पाठी, पहिल्या पाठी एकदम छान अशा. एक मिनिट मी आराम चालतं, मला थोडंसं डील करायची त्याच्या संगती मी व्यवहार करतो. छान असा माल आहे एकदम टॉपचा आणि एकदम फ्रेश जनावर आहे आणि फुल साईजच्या फुल हायटेड पाठी आहेत. हे बघा,
ये भाई
हा ओके, टॉपची अशी फिमेल आहे मित्रांनो. हे बघा जुन्या वंशाळीची
मैं आपकी तरफ फोन आया था।
छान अशी फिमेल आहे मित्रांनो, एकदम टॉपची फिमेल आहे. अडतीस पेक्षा जास्तच असणार आहे, चाळीस तर असू शकते.
हाँ आ शेरी तो नहीं है बच्चे।
टेप नाही आणला आज मी नेमकं, पण छान अशी फिमेल आहे. तिच्या खाली दोन करड आहेत, दोन बच्चे.
चल दस फोन करेंगे, छोटा है हुक्म कर आ खड़े बकरी
छान अशी टॉपची फिमेल आहे, फुल साईज मध्ये एकदम. चालीस हाइट रहेगी इसकी, अड़तीस.
चालीस हाइट वाली एक ही थी बकरी, इसके पास उसने बेच दी।
अच्छा बेच दी, लेकिन ये भी तो बराबर ही है इसकी अगर वेट लंबाई.
दस हो गई नौ।